व्हिडिओ जास्त.
या पावभाजी खायला. स्पेशल मेहुणीच्या हातची पावभाजी, बायकोपेक्षा छान.
हे घ्या हो पाव तिथं. हो, बिर्याणी तुमची आहे ना.
झालं की एवढंच.
होय.
कशी लागती?
छान लागते,
खरं का चांगली?
छान लागते, पण बायकोपेक्षा छानच आहे.
बायको कधी
मसाला आवडायचा राहू द्या, बिर्याणी खा.
मला सांगा, बायको पावभाजी करते का? करते का पावभाजी?
नाही तरी पण बायकोपेक्षा छानच लागली.
बायको कधीच पावभाजी करत नाही. बिर्याणी त्यांना दे.
ह्यांना विचारा
दाजी, तुमची पावभाजी कशी लागते?
मस्त की.
बायकोच्या हातची.
तुम्हाला सवय आहे बाबा चांगलं चांगलं खायची.
नाही नाही, चांगली आहे मग.
बायको एवढं चांगलं चांगलं बनवती.
चवदार चवदार पावभाजी आहे.
गोल कंगवा कुठे आहे?
मग
बेस बेस सांगू नका.
हा, भेद नका सांगू. <laughs> खरं खरं सांगा,
होय,
हम्म.
खरं खरं सांगा.
नाही नाही,
गोल कंगवा.
इथं ठेवला.
चांगली आहे पावभाजी, मस्त आहे. एकदा तुम्ही पण खाऊन बघा या.
पावभाजी एक नंबर झाली. शॉपिंग करता करता
खावा खावा.
बोलायला वेळच भेटेल अशी पावभाजी झाली आहे चांगली.
शॉपिंग करता करता मेहुणीकडे जाण्याचा बेत झाला. त्या का त्या अचानक बेत झाला, त्या कारणास्तव काल मुक्काम करावा लागला.
अचानक काल बिर्याणी खाल्ली हो काही, ती बिर्याणी शिळी बिर्याणी राहिली.
काल बिर्याणी विथ लॉलीपॉप दोन आयटम केले होते.
इतके खाण्यात दंग झाले की व्हिडिओ पण नव्हता काढला.
त्याला भूक लागली होती ना तेवढी.
हा हा.
दिवसभर काय न खाता डायरेक्ट म्हणलं मेहुणीच्या हातचं बिर्याणी आणि लॉलीपॉप खाऊ. म्हणजे माहीत नव्हतं बेत केला म्हणून,
ए
हम्म.
सर सर सर
ह्याला ह्याला घ्या, ह्याला घेऊ.
ए इकडे इकडे.
पण दिवसभर न खाता काय घरी गेल्यावरती बिर्याणी आणि लॉलीपॉपचा बेत केला. छानपैकी जेवण झालं आणि आता सकाळी पावभाजी.
खा.
तर खायला या सर्वांनी मेहुणीच्या हातची पावभाजी.
हा, स्वतःच्या बायकोच्या व्हिडिओ मध्ये कसं बोलतात, लय हुशार आहेत. हा, आणि मी बोलायला लागला की लगेच तोंड खाली खाली करून लगेच बोलतात बाय. हा, लय बडबड करतात, लय हुशार आहेत. हा, असं कळत नाही कसं बडबड करायला लागलं.
आज नाही, आज नवीन नामकरण होणार आहे. मेहुणी मेहुणीचं नाव नवीन नाव नामकरण आहे. तुम्ही एक तुम्ही एक व्हिडिओ करायचा. ठेवू का नाव?
खावा नाही तर ती भेटायची नाही पावभाजी खायला.
ठीक आहे, बाय. या पावभाजी खायला.
बाय, ठीक आहे. सगळे खाऊन टाका पाव. एवढं आहे ना, मेवणीकडे आल्या मेवणी अशी चांगलं चांगलं करून खायला घालते. बायको असले एवढं चांगलं खात नाही, खायला घालत नाही तुम्हाला.
काय काय
बायको असले एवढं चांगलं खायला घालत नाही म्हणलं, मेवणी खायला घालते.
नाही, पण मी बायको कशा मस्त झाली पावभाजी.
आपला माईक घ्या तुम्ही, माईक. त्यालाच विचारायचं तिथं स्टँडवर काय कसं वाटतंय तुम्हाला?
ठेव.